नमस्कार, ही अंडी उकडून घेतली आहेत. आता ह्याच्यामध्ये ना खोबरे ना दही आपण आणि जास्त मसालेही नाही. हे मी दोन मो मोठे कांदे का पातळ कापून घेतलेले. आता हे तव्यावरती आपण भाजून घेऊया. त्याच्यामध्ये मी फक्त जिरे आणि धने टाकले आहे. जिरा जिरा अर्धा चम्मच आणि धने एक चम्मच. आणि आता त्यामध्ये अद्रक लसणाच्या अर्धा इंच आलं टाकले आणि सात आठ पाकळ्या लसणाच्या टाकल्यात. आणि हा एक मोठा टमाटा मी कापून टाकला आहे. आता हा सगळं आपण हे सगळं भाजून घेऊया. आता त्याच्यामध्ये मी कोथिंबीर टाकली आहे थोडीशी. आता ह्याच्यामध्ये थोडासा पाण्या पाण्याचा शिंतोडा मारून आपण हे वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे, नाही तर वाटणाचा असा कच्चा कच्चा टमाट्याचा वास येईल खाण्याला, मग ते चांगलं लागणार नाही. आता आता ह्या अंड्या अंडे शिजून झाले, ते जे स सोलून घेऊन त्याला चिरा पाडून घ्यायच्या आहेत. आणि आता हे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकायची आणि अंडे टाकून घ्यायचे. आता वरून थोडीशी मिरची पावडर टाकायची आणि थोडंसं मीठ टाकून आपण अंड्याला चांगलं परतून घ्यायचं त्याच्यामध्ये तेलामध्ये. तर चांगलं असं हलवून हलवून चांगलं खरपूस होऊपर्यंत प परतून घ्यायचं आहे. आता ते काढून घेऊन नंतर त्याच तेलामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते टाकायचं आहे. आता थोडंसं वाटणामध्ये थोडीशी हळद आणि चवीनुसार आपल्याला तिखट जसं पाहिजे असेल तसं मिरची पावडर आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीनुसार. आता हे चांगलं परतून घ्यायचं. आता चांगलं परतून घ्यायचं. परतून चांगलं झाकण ठेवून ह्याला चांगलं तेल सुटूपर्यंत हे करून घ्यायचं. थोडंसं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून थोडीशी ग्रेव्ही आपल्याला जशी जेवढी ठीक जेवढी घट्ट पाहिजे तेवढी आपण करू शकतो. घट्ट पातळ ते तुमच्यावरती आहे, तुमच्या टेस्टनुसार तुम्ही आवडीनिवडीनुसार तुम्ही करू शकता. पण अशा पद्धतीने केल्यावर ना खोबऱ्याची गरज. आता ही थोडीशी मलाई होती घर घरच्या दुधाची, ती मी मलाई टाकली आहे घरामधली. आणि आता ह्याच्यावरती झाकण झाकून मस्त ह्याला चांगलं तेल सुटूपर्यंत आपण परतून घ्यायचं आहे मसाला. आणि परतून झाला की असंच अंड्यावरती टाकून घ्यायचं आहे बघा. तर एवढं मस्त वाटतं, दिसायला पण दिसायला पण खूप भारी दिसतं आणि टेस्टमध्ये असं वाटत नाही की हा बिना बिना खोबऱ्याची ग्रेव्ही आहे, ना याच्यामध्ये दही आहे ना खोबरे आहे तरीही, आणि जास्त मसाले टाकले नाही आहेत कारण जास्त आणि जास्त तेलाचा वापरही केला नाही, हाही त्या तेलामध्ये श करून घेतला आहे. धन्यवाद.